Now days जेवढे आता वेबिनार्स आता नितीन सर आपले झाले, त्याच्यामध्ये सीनियर सिटीजन्स याआधी एवढे कधी न नव्हते फायनान्शियल एज्युकेशन घेण्यासाठी ऑर माइट बी स्ट्रगल करतायत म्हणून येत असतील. बट सीनियर सिटीजन्स आत्ता हल्ली का अग्रेसिव्हली आपल्या कम्युनिटीमध्ये दिसती, यामागचं काय रिझन आहे? यावर थोडं हायलाईट करावं, कारण ही गोष्ट फार गांभीर्याची गोष्ट आहे.
एक तर त्यांच्याकडे वेळ नाही घालवायला, त्यामुळे ते सोशल मीडियावरती येतात म्हणून येत असतील, एक कारण असेल. मेजर तर कारण तेच आहे. सेकंड का कारण हे असेल, त्यांचा फायनान्शियल ट्रॅप असेल आणि त्या फायनान्शियल ट्रॅपवरती ते सोल्युशन शोधण्यासाठी येतात. त्या दोन गोष्टींसाठी ते सिनियर सिटीजन येतात आजकालच्या घडीमध्ये. मेजॉरिटी जे सिनियर सिटीजन आज इंडियाची जी पॉप्युलेशन आहे, त्यांच्याकडे जेम तेम जगण्यासाठी सत्तर लाख ते एक कोटी रुपये पण नाही आणि ninety seven percent senior citizen असे आहेत जे त्यांच्या मुलांवरती डिपेंड आहेत.
हम्म.
आणि प्रॉब्लेम असा आहे की त्यांची मुलं पण त्यांची फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासाठी कॅपेबल नाही, कॅपॅबिलिटी नाही त्यांची, कारण त्यांच्या मुलांच्या मुलांचं शिक्षणाची पण त्यांनी प्लॅनिंग नाही केलेली आहे, त्यांच्या मुलांनी त्यांच्या पण रिटायरमेंटची प्लॅनिंग नाही केलेली आहे आणि चॅलेंजिंग आहे. आता तिसरी गोष्ट, आई वडिलांच्या रिटायरमेंटची प्लॅनिंगची जबाबदारी त्यांना आलेली आहे, याचं पण भान नाही आहे. या सर्व गोष्टींवरती एकच उपाय की तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करा. It's a complex process. सुरुवातीच्या काळामध्ये चार पाच वर्ष तुम्हाला म्हणतो ना की आता स्पेसिफिकली चांगला ट्रेंड असेल त्यावेळेस फायनान्शियल प्लॅनिंग केलं, म्हणजे दोन हजार वीसमध्ये ज्यांनी प्लॅनिंग केलं ना, त्यांचं आज आम्ही फायनान्शियल लाईफ बघतो, खूप मॅसिव्हली फास्ट ग्रोथ आहे. पण हेच प्लॅनिंग तुम्ही आज केलं तर कदाचित पुढच्या चार वर्षामध्ये ते स्टॅग्नेशन लेवलमध्ये जाईल. पण अल्टिमेटली प्लॅनिंग केल्यावरती काय होतं, क्लॅरिटी.